संघटनेचा, SWABHIMANI SHETKARI SANGHATNEचा, अरे एकच
शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या केंद्र सरकारचा, शेतकरी विरोधी मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधात राबवलेल्या धोरणासाठी शेतकरी संघटनेचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. स्वाभिमानी या सरकारचा जाहीर धिक्कार असो.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या मोदी सरकारचा, शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या मोदी सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो,
जाहीर निषेध, जाहीर निषेध. मोदी सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो,
मोदी सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
मोदी सरकारचा धिक्कार असो.
शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या मोदी सरकारचा, शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या मोदी सरकारचा, SWABHIMANI SHETKARI SANGHATNEचा, SWABHIMANI SHETKARI SANGHATNEचा, शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या केंद्र सरकारचा, मोदी सरकारचा, मोदी सरकारचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध.
शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या मोदी सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
या केंद्र सरकारचा धिक्कार असो.
SWABHIMANI SHETKARI SANGHATNEचा, SWABHIMANI SHETKARI SANGHATNEचा
एकच गट्टी,
राजू शेट्टी, राजू शेट्टी.
एकच गट्टी. शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एकच गट्टी,
राजू शेट्टी,
एकच गट्टी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, SWABHIMANI SHETKARI SANGHATNEचा.
विजय असो, विजय असो.
अरे धिक्कार.
आंदोलनची फ्रेम दिली तुला, दिली आहे बघ शेतकरी आंदोलन.
एकच गट्टी. SWABHIMANI SHETKARI SANGHATNEचा, SWABHIMANI SHETKARI SANGHATNEचा. अरे या सरकारचं करायचं काय?
लाईव्हची फ्रेम आहे. Pune collector office, Pune collector office.
अरे या सरकारचं करायचं काय?
थोडंसं चला रोल. हा रोल.
आज या ठिकाणी आम्ही भारत देशाचे पंतप्रधान मोदी सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. गेले 5 दिवस दिल्ली येथे जवळजवळ लाखो शेतकरी केंद्र सरकारने जो कायदा केलेला आहे सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधात, त्या कायद्याच्या बाबतीत पुनर्विचार होऊन शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय झाला पाहिजे, परंतु ह्याकडं मोदी सरकार दुर्लक्ष करतंय. आणि विशेषतः आज 6वा दिवस आहे, लाखो शेतकरी तिथं थंडी गारठ्यामध्ये या कायद्याच्या विरोधात विचारविनिमय व्हावा म्हणून अपेक्षेने बसलेले आहेत, परंतु मोदी सरकारचे एकही प्रतिनिधी त्या ठिकाणी आमच्या ह्या शेतकरी बांधवांना, ह्या शेतकऱ्यांना भेटण्यासाठी गेलेला नाही, कोणताही प्रतिनिधी त्या ठिकाणी गेलेला नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी मोदी सरकारचा आम्ही त्या ठिकाणी पुतळा जाळून त्यांचा निषेध केलेला आहे. अनेक वेळा मोदी सरकारने आज या गोष्टीकडं दुर्लक्ष करीत चाललेलं आहे आणि लोकांच्यामध्ये संभ्रमण करतायत. शेतकरी किंवा शेतकऱ्यांचे नेते ह्याच्यामध्ये सरकारचं संभ्रमण करतात, शेतकऱ्यांचं संभ्रमण करतात. असाच घरचा म्हणजे उलटा आहेर आमचा शेतकऱ्याला दिला जातोय. आणि वास्तविक पाहता ज्या पद्धतीनं हा कायदा केलेला आहे, हा कायदा आमच्या शेतकऱ्याला पुनश्च एकदा परत देशोधडीला लावणारा आहे. म्हणूनसाठी आम्ही या ठिकाणी दिल्लीमध्ये जे आमचे शेतकरी बांधव हरियाणा, पंजाब, दिल्लीमधील इतर राज्यातील अनेक शेतकरी, लाखो शेतकरी त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा पाठिंबा म्हणून माननीय राजू शेट्टी साहेब स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा.